सरपंच परिषदेचा.
सरपंच संतोष देशमुखांना मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे.
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक
झालीच पाहिजे.
सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचा आवाज कुणाचा?
संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना अटक.
बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच, ज्या ग्रामपंचायतीला एकोणीस पेक्षा अधिक पुरस्कार मिळालेले होते, या संतोष देशमुखांची गाडीत घालून नेऊन अत्यंत निघृण अशा प्रकारची हत्या ही झालेली आहे. ही हत्या होऊन अनेक दिवस लोटले तरीही सरकार या घटनेची गंभीर दखल घेताना दिसत नाही. त्या आरोपींना राजकीय पाठबळ देण्याचा प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. संतोष देशमुख यांना ज्यावेळेस गाडीत घालून नेलं त्यावेळेस सुद्धा पोलिसांनी चांगली दखल घेतली असती तर फार त्यांचा जीव वाचला असता, परंतु आता अठरा वीस वीस दिवस होत आले तरीही संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना अटक झाली नाही. यासाठी सरपंच परिषदेच्या वतीने राज्यभर राज्यभर आंदोलनं सुरू आहेत, रस्ता रोकोचा का सुरू आहेत आणि निवेदनं देण्याचं काम सुरू आहे. संतोष देशमुख यांचे यांची ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस ती अत्यंत निघृण अशा प्रकारची हत्या झाली. अनेकांनी त्यांना मारलं, मारल्यानंतर त्यांच्या अंगावर एक इंच सुद्धा जागा कुठं शिल्लक राहिली नव्हती. आणि या राज्यात कायद्याचं राज्य आहे का नाही अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. ज्यावेळेस संतोष देशमुखांची हत्या झाली त्यावेळेस तिथल्या पोलीस स्टेशनच्या समोर ज्यांनी हत्या केली त्यांचं पोस्टर लागलं की बाप तो बाप रहेगा, अशा प्रकारचं जर वातावरण या महाराष्ट्रात असेल तर कुठल्या सरपंचांनी काम करावं हा प्रश्न तिथे निर्माण झालेला आहे. संतोष देशमुखांच्या हत्येची दखल यापुढे सरकारने जर घेतली नाही तर अनेक जिल्ह्यातील ग्रामपंचायती आता बंद आहेत. आज आम्ही इथं साताऱ्यात हायवे अडवणार आहोत. शासनाला इथं निवेदन दिलेलं आहे, त्यांनी आमच्या या निवेदनाची दखल घेऊन शासनापर्यंत तो प्रश्न गेला पाहिजे अशा प्रकारचा, आणि शासनाने कवडी मोल फक्त दहा लाख.
सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली त्या प्रकरणात आज राज्यभर सर्व सर्वीकडे आमचे हे आंदोलनं चालू आहेत. आज आम्ही सातारामध्ये पण रस्ता रोको करण्यासाठी एन एच फोरची आम्ही मागणी केलेली, परंतु आम्हाला या ठिकाणी पत्र देऊनही पुढे न जाण्याचा अटकाव कर करण्यात आला. आज आम्ही आमचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे हे बीडवरून या ठिकाणी काल रात्री जिथं आलेले. आज एका सरपंचाला एवढा अन्याय होतो आणि सरपंचाची जर ही अवस्था होत असेल आणि त्याच्यासाठी न्याय मागायसाठी जर आपण जर शासनाकडे मागत असेल, जर त्या सरपंचांना जर अटकाव होत असेल तर हे जर सरपंच सरपंच हा गावचा मेन काना आहे की त्याच्यामुळेच पुढचं सगळं राजकारण घडतंय. आणि जर सरपंचाने एखाद्या चांगल्या वाईट का कामामध्ये जर का त्या ठिकाणी एखाद्याला मदत करायची नाही असं जर वाटत असेल आणि त्या सरपंचाची हत्या होत असेल आणि त्याला इतकं गंभीरपणे एकदम अत्यंत जे जे म्हणजे अंगावर शारे येतील अशा प्रकारे मार मारहाण होत असेल तर हा प्रकार काय आहे आणि याची वाचा कोण फोडणार? याला शासन आत्ता म्हणल्याप्रमाणे अध्यक्षांनी शासनाला पाठीशी घालतंय ही काय? या प्रकरणाचा लवकर सडा लागून त्यांच्या त्या मारेकरी आहेत, त्यांना आमची तर सरपंच परिषद अशी इच्छा आहे की त्यांना फाशीच झाली पाहिजे आणि फाशी झाली तरच इथून पुढे सरपंचांना काहीतरी न्याय मिळेल.
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी.
दत्ताभाऊ काकडे, तुम आगे बढ़ो.